बाजूलाच इथे एक फणसाचं झाड आहे, एकदम हाताच्या अंतरावरती इथं फणस लागलेला आपण बघू शकतो. आणि हा फणस काफा आहे. आमच्या ह्या विहिरीने पूर्ण तळ गाठलाय पूर्ण. तुम्ही जर एकदम बघितलात तर आता एक कळशी पाणी मिळणं सुद्धा कठीण आहे. आणि गणपतीमध्ये जेव्हा विसर्जनाला सुद्धा येतो आम्ही ह्या वेळेला, त्यावेळेला इथे आपण बुडवेल एवढ्या मोठ्या प्रमाणावर पाणी असतं. तुम गुहागरमध्ये परत एकदा पावसाने सुरुवात केली आहे आणि हा जो पाऊस आहे ना तो खूप जवळजवळ पंधरा वीस मिनिटं झाली लागतोय आणि मोठ्याने घडघडा चालू आहे, त्यानंतर विजा चमकतायत आणि मान्सून पूर्व जो पाऊस आहे त्याने सगळ्यांनी गावकऱ्यांची सगळ्यांची एकच धावपळ उडवून दिली आहे. कारण की आपल्याला समोर जी ही माचोळी दिसते ना, तिथे फाटी होती आणि एवढी फाटी एका वेळेला घरात घेऊन जाणं शक्य नाही, त्यामुळे त्याच्यावरती बघा कसं प्लॅस्टिक बांधून ठेवलेलं आहे पावसापासून फाट्यांना वाचवण्यासाठी. कारण की पूर्ण जे उन्हाळा असतो त्यापासून आपण जी सुकी फाटी असते ती जमवून ठेवत असतो, कारण की पावसाळ्यामध्ये आपल्याला चूल पेटवायची असते, जेवण बनवायचं असतं, त्यासाठी सर्व तयारी असते. वातावरण बघितलं तर चांगल्या प्रकारे एकदम पूर्ण काळोख केला आहे, मोठ्या प्रमाणावरती ढग दाटलेत. आता जवळजवळ चार वाजलेत आणि असं वाटतं की संध्याकाळचे सात वाजायला आलेले आहेत. एवढ्या प्रक मोठ्या प्रमाणावरती काळोख केला आहे पूर्ण पावसाने. आणि ही जी पायवाट आहे ना, ती पायवाट आमच्या विहिरीकडे जाते. उन्हाळा असू दे, त्यानंतर पावसाळा, कुठचाही ऋतू असू दे, ही जी विहीर आहे खालच्या बाजूला ती विहीर आम्हाला पाणी देत असते बारा महिने. आणि आता ह्या विहिरीने पूर्ण तळ गाठलेला आहे आणि यामध्येच पाऊस आता सुरू होतोय म्हटल्यावर झरेसुद्धा चांगले येतील परत. आणि आमची जी विहीर आहे ती पावसाळ्यामध्ये तुडुंब भरून वाहेल, कारण की ज्या वेळेला मोठा पाऊस पडतो कोकणामध्ये त्यावेळेला ती जी विहीर आहे आमची ती पूर्ण भरते, म्हणजे तुम्ही हंडा हाताने भरून काढू शकता एवढ्या मोठ्या प्रमाणावरती पूर्ण ही विहीर भरत असते. आणि पायवाट आहे ती पूर्ण झाडांनी वेढून गेले, बघितलं दोन्ही बाजूला पूर्ण झाडं आहेत, त्यामुळे तुम्ही दुपारचं एक वाजता जरी आलात ना तर तुम्हाला ह्या भागावरती पूर्ण सावली दिसते. आणि आता तर पाऊस पडल्यामुळे चांगला गारवा झालाय आणि हीच ती विहीर आहे. आता बघितलं तर आमच्या ह्या विहिरीने पूर्ण तळ गाठलाय पूर्ण. तुम्ही जर एकदम बघितलात तर आता एक कळशी पाणी मिळणं सुद्धा कठीण आहे. पाण्याची पातळी खाली गेली आहे, कारण की कोकणामध्ये सुद्धा हळूहळू आपल्याला पाण्याची झळ ही जाणवायला लागते. इथून फक्त दोन तीन मिनिटं चाललं ना की आम्हाला झरी म्हणून नदी आहे, ह्या नदीच्या बाजूलाच ही विहीर आहे, तरीसुद्धा आपण बघितलं तर किती मोठ्या प्रमाणावरती पाण्याने एकदम तळ गाठलेला आहे. खूप कमी प्रमाणात पाणी आहे, म्हणजे विहिरीचं पाणी आम्हाला उपलब्धच नाही आहे आता. पण ज्या वेळेला पाऊस पडेल, ज्या वेळेला झरे परत भरून वाहतील त्यावेळेला आम्हाला पाणी मिळेल. जेव्हा मला आठवतं, मी जेव्हा मी सात आठ वर्षाचा होतो त्यावेळेला ह्या विहिरीचं पाणी कधी मी आटलेलं पाहिलं नाही, कारण की बारा महिने आम्हाला ही पाणी द्यायची विहीर. पण आता आपण बघितलं तर पाण्याची जी पातळी आहे ती हळूहळू खाली होत जाते आणि किती कमी प्रमाणामध्ये या विहिरीचं पाणी आपण बघू शकतो. आणि हा जो पूर्ण भाग आहे ना तो पावसाळ्यामध्ये तुम्हाला हिरवागार दिसेल, कारण की ह्या ठिकाणी पूर्ण भात शेती केली जाते, भाजावून केली जाईल, नांगरणी केली जाईल. आणि त्यानंतर तुम्हाला पावसाळ्यामध्ये साधारण जूनच्या एंडिंगला तुम्हाला पूर्ण हे हिरवगार दिसेल. आणि इथूनच पाच मिनिटं आपण पुढे गेलो तर आपल्याला इथून नदी मिळते आणि त्या नदीचं नाव आहे झरी. झरी नाव पडलं होतं कारण की तिला बारा महिने झरे असायचे, बारा महिने पाणी असायचं. पण आता खरोखरच <laughs> त्या नावाला एवढी किंमत उरली नाही, कारण की झरी आता झरी झालेलीच नाही, कारण की झ-, झरी एकदम मे महिन्यामध्येच आटून जाते पूर्ण आणि तिचा जो प्रभाव आहे तो आमच्या या विहिरीवरती सुद्धा पडतो आणि त्यामुळे विहिरीला सुद्धा पाणी भेटत नाही. कंडिशन तुम्ही बघाल ना, मला खूप बघताना दुःख वाटतंय, कारण की ही नदी मी कधी आटलेली पाहिली नव्हती आणि ह्या नदीने पूर्ण तळ गाठलाय. म्हणजे शेवट शेवटला पाणी कमी असायचं ना तेव्हा आम्ही कांडाळ घेऊन, म्हणजे जी माशी पकडण्याची जाळी असते ती घेऊन आम्ही इथे पूर्ण मासे पकडायचो. ह्याच्यामध्ये मळू असेल, शिंगटी, त्यानंतर पिटलांडी, त्यानंतर कासवसुद्धा आम्हाला ह्या, अ, झरीमध्ये दिसायचे. पण आता बघताना खूप दुःख वाटतंय की दोन हजार चोवीसमध्ये ही झरी आहे, ही जी नदी आहे आमची, ती पूर्णपणे आटलेली आहे. कारण की आमचं गणपती विसर्जन असेल ते इथंच होतं, कारण की नदी म्हणाल तर तुम्ही कपडे धुण्यासाठी आम्ही इथे येत असतो, त्यानंतर पाण्यासाठी विहिरीवरती, आणि अक्षरशः विहीर आटून गेल्यामुळे, नदी आटून गेल्यामुळे एक प्रकारचं पाण्याची मोठ्या प्रमाणावरच चिंता करायला लागते kokankaraंना. आणि आता जर बघितलं ना, आम्ही ते नदीमध्येच एका बाजूला खड्डा मारलाय विहिरीसारखा, पण त्या ठिकाणी आम्हाला पाणी मिळतंय. त्यामुळे इथे पंप टाकून वगैरे घरात वापरण्यासाठी पाणी इथून घेऊन गेलेले आहेत काही जण ग्रामस्थ. तर साधारण बघा, आम्ही इथे नदीमध्ये खड्डा मारलाय, हा हा साधारण दहा फुटाचाच खड्डा आहे, दहा पंधरा फुटाचा. तर त्या ठिकाणी इथे आपल्याला साधारण दोन तीन फूट पाणी खाली भेटतंय. म्हणजे एवढ्या प्रमाणावरती, मोठ्या प्रमाणावरती पाण्याची जी पातळी आहे ती पूर्ण खाली गेलेली आहे. तुम्हाला जर ही जागा दिसत असेल ना, ती वन्य प्राण्यांची आहे, म्हणजे डुक्कर, त्यानंतर तरस, कोल्हा, हे जे सर्व प्राणी आहेत ना ते इकडनं येऊन इथे उतरतात आणि ह्या नदीमध्ये पाणी प्यायला येतात. पण नदीचं पाणी पूर्ण आटून गेल्यामुळे प्राण्यांना सुद्धा अजिबात पाणी राहिलेलं नाहीये. ही प्राण्यांची वाट आहे. तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला इथं पायाचे ठसे सुद्धा दिसतील. कोल्हा, डुक्कर वगैरे मोठ्या प्रमाणावरती, शाळजू वगैरे हे सर्व प्राणी इथे पाणी प्यायला येत असतात, त्यांना सुद्धा पाण्याची चणचण भासते. आणि हे जे जांभळीचं झाड आहे त्या जांभळीच्या झाडावरती तुम्हाला मी दाखवतो, तुम्हाला असं एक मोठं घरटं दिसत असेल.
हे जे घरटं आहे ना, हे ओंबळांचं घरटं आहे. ह्याच्या ह्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती ओंबीळ आहेत लाल कलरचे. जे आपण जर चुकून आपल्याला हात लागला त्या घरट्याला वगैरे तर मोठ्या प्रमाणावरती चावतात. तुम्ही जर झूम करून दाखवलं तर तुम्हाला पूर्ण फिरताना दिसतील वरती. हा, हे ओंबळांचं घरटं आहे. वारा सुद्धा सुटला आहे बघा. अजून सुद्धा किती मोठ्या प्रमाणावरती ढग आहेत. वर्षी काजू आंबे खूप कमी प्रमाणात होते. त्याचप्रमाणे आपल्याला कोकणची काळी मैना इथे आपल्याला करवंद दिसत आहेत. करवंद खूप मोठ्या प्रमाणावरती भेटतात. तर इथे आता जी करवंद आहेत ना ती एकदम शेवटची आहेत. म्हणजे आता गेलात तर करवंदीवरती तुम्हाला कुठेतरी क्वचितच आपल्याला करवंद दिसेल. मान्सून पूर्व पावसाने हजेरी लावलेली आहे आणि इथे करवंदाचं झाड आहे, तर त्याच्यावरती तुम्हाला इथे करवंद पाहायला मिळतील. आता क्वचितच तुम्हाला कुठेतरी करवंद दिसेल, कारण की करवंद आता पूर्णपणे पडून गेलेले आहेत. करवंदाचा सीझन आहे तो पूर्णपणे गेलेला आहे. आता इथं करवंदीचं झाड बघितलं तुम्हाला एकही करवंद दिसणार नाही, पण आपल्याला तिथे एका करवंदाच्या झाडावरती करवंद पाहायला मिळाली. आता इथं मोठ्या प्रमाणावरती फणस लागलेले दिसत आहेत, पण हा फणस बारका असल्यामुळे जास्त कोण काढत नाही. आपण बघितलं तर हे जे फणसाचं झाड आहे ना पूर्ण भरलं आहे, एवढ्या मोठ्या प्रमाणावरती फणस लागलेत. आम्ही ह्याचे फणसाचे गरे खाल्लेले आहेत, छोटे गरे असतात आणि आटला पण छोटे आहेत आणि हा बारका फणस आहे, पण खूप मोठ्या प्रमाणावरती हा फणस लागला आहे. साधारण आपण हा फणस बघितला मोठे मोठे, तर हे फणस तयार झालेले आहेत, पण अजून पिकलेलं नाही आहेत. मान्सून पूर्व पावसाने हजेरी लागले तरी पण अजून फणस पिकलेलं नाही. हळूहळू फणस पिकतील. आणि ज्या वेळेला तुम्ही अजून साधारण महिनाभर किंवा पंधरा दिवसांनी याल ना, काही जे फणस आहेत ते पिकून इथं खाली पडलेले असतील, पूर्ण आटलांचा सडा पडलेला असतो. हे फ फणस पिकले की खारकोंडी असेल, ते वानर असतील, हे मोठ्या प्रमाणावरती इथे येतात आणि फणस वगैरे खात असतात. त्या बाजूलाच इथे एक फणसाचं झाड आहे, एकदम हाताच्या अंतरावरती इथं फणस लागलेले आपण बघू शकतो. आणि हा फणस काफा आहे. साधारण फणस असा बघून आपल्याला कळत नाही आहे की काफा आहे की बारका आहे, पण आपण जर खाल्लेला असेल, इथला फणस काढलेला असेल तर आपण सांगू शकतो काफा आहे की बारका आहे. हा फणस आहे तो एकदम जवळ लागला आहे. वरती बघाल तर फणस एकही नाही आहे, एकदम हाताच्या अंतरावरती खालच्या बाजूला फणस लागलेत. आणि ही छोटी अजून कोरी आहे, फणस तयार झालेला नाही आहे. तर साधारण पाच सहा फुटावरतीच एकदम फणस लागलेत. जवळजवळ ह्या झाडावरती बघितलेत ना तर जवळ आठ नऊ फणस आहेत, तिकडे सुद्धा दहा बारा फणस आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती फणस लागले तिकडे.